एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यावरचे संकट दिवसेंदिवस वाढते. पोलीस कोठडीत वाढ झाली आहे, चौकशी खोलवर सुरू आहे. पण प्रश्न असा की खरंच प्रांजल खेवलकर दोषी आहेत का, की त्यांना कोणीतरी फसवतंय? हा आरोप आम्ही नाही करताय तर खुद्द एकनाथ खडसे असं बोलतायत, विरोधकही हेच बोलतायत. मग हा न्याय आहे की निवडक कारवाई? यामागं राजकीय दबाव आहे का, की या सगळ्यामागं वेगळंच काहीतरी सूत्र आहे? चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to कट मध्ये आपलं स्वागत. 28 जुलैची रात्र पुण्यातील Kharadi परिसरातील Starbird Azure Suites या हॉटेलमध्ये एक पार्टी सुरू होती. पहाटे 3:45च्या सुमारास गुन्हे शाखेच्या पथकानं तिथं अचानक छापा टाकला आणि या पार्टीला रेव्ह पार्टी असं म्हणत हायलाईट करण्यात आलं. या ठिकाणाहून 7 जणांना अटक करण्यात आली. या 7 जणांमध्ये एक नाव विशेष चर्चेत आलं, डॉक्टर प्रांजल खेवलकर. प्रांजल खेवलकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई आहेत, तसेच रोहिणी खडसे यांचे पती आहेत. या ठिकाणून पोलिसांनी 2 ग्रॅम 7 मिलीग्रॅम कोकेन सदृश पदार्थ, गांजा, हुक्का सेट्स आणि दारूच्या बाटल्या जप्त केल्यात. त्यानंतर प्रांजल खेवलकर सह निखिल पोपटाणी, समीर सय्यद, सचिन बोंबे, श्रीपाद यादव आणि 2 महिलांना अटक करण्यात आली. सर्व आरोपींना 2 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आणि तपास सुरू झाला. मात्र या चौकशीत हे अंमली पदार्थ कोण पुरवत होतं याबाबत कोणतीही ठोस माहिती पोलिसांना मिळू शकलेली नाहीये. पोलीस कारवाईनंतर लगेचच प्रांजल खेवलकर यांचा एक व्हिडिओ माध्यमांमध्ये दिसला आणि यावरच खडसे कुटुंबियांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. हा व्हिडिओ माध्यमांपर्यंत पोहोचला तरी कसा, असा सवाल करत एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी थेट पोलिसांवरच बदनामीचे आरोप केलेत. त्यांचा आरोप असा होता की कारवाई आधीच नियोजित होती, व्हिडिओ आधीच माध्यमांकडे गेला. ही फक्त कायदेशीर कारवाई नव्हे तर बदनामीचा प्रयत्न आहे. प्रांजल खेवलकर आणि इतरांची तपासणी ससूनमध्ये झाली आहे, ज्यात दारूचं सेवन झाल्याचं निष्पन्न झाले. खेवलकर यांच्या आलेल्या मेडिकल रिपोर्टवर बोलताना पोर्शे कार प्रकरणात ससून रुग्णालयानं रिपोर्ट बदलल्याचा प्रकार या ठिकाणी पत्रकार परिषदेत खडसेंनी हायलाईट केला. खडसेंनी यावेळी आणखी एक मुद्दा मांडला. प्रांजल खेवलकर यांचा जुना लॅपटॉप आणि मोबाईल पोलिसांनी घेतलेत आणि त्यातील खाजगी फोटो सोशल मीडियावर आले. हे त्यांचं खाजगी आयुष्य असून पोलिसांनी ते लीक करणं अयोग्य आहे, अशी टीका देखील खडसेंनी यावेळी केली. त्यामुळे सगळं मुद्दाम लांबवलं जातंय का, असा प्रश्न खडसेंनी उपस्थित केला. प्रांजल खेवलकर यांनी खडसेंना सांगितलं की गेल्या काही दिवसापासून पोलीस त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवतात. हॉटेलच्या पार्किंगमध्येही साध्या वेशातील पोलीस होते. प्रकरण घडण्यापूर्वीच पोलिसांचं लक्ष का होतं, असं खडसेंनी विचारलं. शिवाय जर माझ्या जावयानं कायद्याचं उल्लंघन केलं असेल तर त्याला शिक्षा व्हावी, पण जर केवळ माझं आणि कुटुंबाचं नाव खराब करण्यासाठी हे सगळं रचलं असेल तर आम्ही शांत बसणार नाही, असा इशारा एकनाथ खडसे यांनी दिला.
यानंतर ज्या महिलेच्या पर्समध्ये हे ड्रग्ज सापडलेत ती महिला पोलिसांनीच पाठवली असल्याचा डाव या प्रकरणातील आरोपी प्रांजल खेवलकर यांचे वकील विजयसिंह ठोंबरे यांनी केलाय. प्रांजल खेवलकर यांनी कोणत्याही अंमली पदार्थाचं सेवन केलेलं नाहीये. मेडिकल रिपोर्ट येतील तेव्हा लक्षात येईल कोणत्याही अंमली पदार्थाचं सेवन केलेलं नव्हतं हे स्पष्ट होईल. प्रांजल खेवलकर राहत असलेल्या हॉटेलची रेकी करण्यात आली होती. प्रांजल खेवलकर यांना अडकवण्यासाठी ट्रॅप रचण्यात आला. खेवलकर यांच्या विरोधात खोटी कारवाई केली गेली. या विरोधात उच्च न्यायालयात जाणार असल्याचं ठोंबरे पाटील यांनी सांगितले. पोलिसांनी केलेली कारवाई बनावट असून प्रांजल खेवलकरांना अडकवण्याचा पोलिसांचा प्रयत्न असल्याचंही त्यांचे वकील म्हणाले. पुण्यातील कथित रेव्ह पार्टी प्रकरणात पोलीस तपास आणि न्यायवैद्यकीय चाचणी सत्य समोर येईलच, परंतु हनी ट्रॅप प्रकरणात सरकारला अडचणीत आणणाऱ्या खडसे साहेबांच्या कुटुंबाच्या बाबतीत राजकीय हिशोब चुकता करण्यासाठी तर हे केलं जात नाहीये ना, हे देखील बघितलं पाहिजे, अशी शंका आमदार रोहित पवार यांनी उपस्थित केली आहे. म्हणजे खरं तर गेल्या 15 दिवसांपासून राज्यात हनी ट्रॅप प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. या प्रकरणात खडसे यांना गप्प करण्यासाठी ही कारवाई केली गेली असा आरोप आता विरोधकांकडून केला जातोय. पण दुसरीकडे प्रत्येक कारवाईला षडयंत्रच का म्हणायचं असा सवाल खडसेंचे पारंपरिक विरोधक गिरीश महाजन यांनी उपस्थित केलाय. त्यामुळे प्रांजल खेवलकर यांच्यावर नेमकी कोणत्या कारणाने कारवाई झाली हे सध्या मोठं गूढ बनलंय. पण आता प्रश्न असा आहे की ही कारवाई निष्पक्ष होती का, की यामागे कोणता राजकीय हेतू होता? पोलिसांनी केवळ कायदा पाळला की राजकीय दबावाखाली भूमिका घेतली? तुम्हाला काय वाटतं, ही केवळ एक रेव्ह पार्टी होती की राजकीय पडद्यामागचा डाव? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.